आपण सध्या ही स्क्रीनवर दृश्य बघतो, एका बाजूला उद्धव आणि रश्मी ठाकरे तर दुसऱ्या बाजूला बॉलिवूडच्या ज्येष्ठ अभिनेत्री हेमा मालिनी आणि त्यांची मुलगी ईशा देओल आपल्याला दृश्यामध्ये पाहायला मिळतात, ज्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तेव्हाची ही दृश्य सध्या आपण बघतोय. मुंबईत सुद्धा अनेक बॉलिवूड अभिनेते अभिनेत्रींनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. मराठी अभिनेते आणि अभिनेत्रींनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. नाना पाटेकर आपण दृश्यामध्ये सध्या बघतोय, त्यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला. ते मतदान केंद्रावर पोहोचले तेव्हा आणि मतदान केल्यानंतरचे असे दृश्य सध्या आपण स्क्रीनवर बघतोय. पाचव्या टप्प्यातलं हे मतदान आहे आणि त्याच्यासाठी मोठ्या संख्येनं अनेक सामान्य नागरिक जसे आपल्याला मतदानासाठी येताना पाहायला मिळतात, तोच उत्साह राजकीय वर्तुळातल्या नेत्यांमध्ये, अभिनेते अभिनेत्रींमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपण दृश्य बघतोय, हेमा मालिनी आणि त्यांची मुलगी ईशा यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे.
And we are expecting more crowd by evening, 100% sure.
As far as voting are concerned, people are not turning up in large numbers. What are your expectations as far as voter turnout are concerned?
We are very much concerned about that. So we have done the maximum publicity for people to come and vote, and all over India, everywhere, all the celebrities have already also requested. So I'm sure अच्छा turnover होगा इधर. हो रहा है, काफी लोग आए हैं इधर.
Thank you.
बाहेर चला.
Yes.
अरे काय एवढं तरी समजून या ना, ते पण सांगतायत ना तुम्हाला.
हेमाजी, हां, हेमाजी, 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 हां.
अरे तिकडे चला ना, आहे ना जागा तिकडे आहे ना.
संदीप, थोडं साईडला. संदीप, थोडं साईडला. एक.